आफ्रिकेला जाण्याची संधी मिळाली फार्म मॅनेजर या पदावरती मी काम केलं टांझानिया मध्ये नोबल अझानिया नावाची कंपनी होती बारा हजार एकर क्षेत्रावरती आम्ही कॉटन फार्मिंग करत होतो ज्यावेळेस मी भारतामध्ये परत आलो असं विषमुक्त शेतीकडे माझा कल वाढला दोन हजार दहा साली मी ऍग्रिकल्चरची जी कंपनी आहे ऍव्हेंचर एग्री टेक्नॉलॉजी ही कंपनी माझे काही नाशिकचे पार्टनर्स आहेत त्यांच्यावर आम्ही चालू केली की जेवढं जास्त खत टाकेल तेवढं जास्त उत्पन्न मिळेल ही चुकीची जी धारणा होती त्याच्यावरती बरच आम्हाला काम करण्याचा योग मिळाला मागील पन्नास शंभर वर्षापासून आपण केमिकलचा आघात केलेला आहे आपले या कंपनीच्या माध्यमातून वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये आपले डिस्ट्रीब्युटर्स आपण नेमलेले असतात बरं वेगवेगळ्या ठिकाणी आपण डेमोज अरेंज करतो ते ऍक्च्युअल डेमोज मधून शेतकऱ्यांना रिझल्ट दिले जातात ऍक्च्युअल शेतीची गरज काय आहे आपल्या चुका कुठं होत आहेत ते आपण त्यांना समजावून सांगतो बारा ते चौदा कोटींचा इट्स नॉट जो आता अकरावी मी आम्ही मध्ये केलेली आहे सरांबद्दल बोलण्या एवढे मोठे कोणतेही विद्यार्थी असू शकत नाही <laughs> तर सरांची जी शिस्तप्रियता आहे <laughs> तर ते बाहेर फिरायला लागले तर सगळे विद्यार्थी पटकन क्लासरूम मध्ये जाऊन बसायचे <laughs> त्यांचं आरोग्य आणि त्यांचं शतकपूर्ती व्हावी अशी ईश्वरच्या नक्कीच प्रार्थना असेल सर थँक्यू सो मच गुरुदुर्णा सायन्स अकॅडमी आणि फल्टन एज्युकेशन सोसायटीच्या या ऑफिशियल चॅनलवरती प्रत्येक आठवड्याला येणारी जी बाईट असते जो व्लॉग असतो तो व्लॉग आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचा असतो प्रेरणादायी असतो त्याचं स्पेशल रिझन म्हणजे ह्या व्लॉगमध्ये माझा एकच कंटेंट असतो तो म्हणजे इन्स्पिरेशन टू द अपकमिंग स्टुडंट इन्स्पिरेशन टू द न्यू जनरेशन आणि या इन्स्पिरेशनमध्ये तुम्हाला एक वेगवेगळा विषय दरवेळी समोर आणायचं माझं इंटेन्शन असतं त्याचं कारण इतकं खास आहे की आपल्या मालरेजी शेती विद्यालयामध्ये शिकलेले असंख्य विद्यार्थी आणि त्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेली जी यशाची शिदोरी आहे ती यशाची शिदोरी शोधण्याचं काम आपण या व्लॉगच्या माध्यमातून नेहमीच करत असतो आज आपण आलेलो आहोत पुण्यामध्ये कात्रज या ठिकाणी जिथे आपल्या फलटन एज्युकेशन सोसायटीचे मालराजी शेती विद्यालयाचेच एक माजी विद्यार्थी त्या ठिकाणी वास्तव्य करत आहेत ऑनरेबल श्री गुरुदत्त लांबतोते सर सर नमस्कार नमस्कार सर इंदापूर तालुक्यामध्ये निमगाव केतकी या गावच्या आहेत okay. सरांनी आपलं दहावीपर्यंतचं शिक्षण ह्या निमगाव केतकीच्याच गावामध्ये तिथलेच पुणे शिक्षण मंडळाच्या शाळेमध्ये घेतलेलं होतं आणि त्यानंतर इयत्ता अकरावी बारावीला सरांनी एकोणीसशे चौऱ्याण्णवला आपल्या फलटणमध्ये मालराजे शेतीविद्यालयात प्रवेश घेतला प्रवेश घेतल्यानंतर त्यांना निकम सरांची मिळालेली साथ शाळेमध्ये मिळालेलं उत्तम शिक्षक याच्या जोरावरती पुढे जाऊन सरांनी पुणे कृषी महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतला आणि तिथून पुढे सरांच्या यशाची कहाणी तुम्हा आम्हा सर्वांनाच एक खूप मोठं इन्स्पिरेशन देऊन जाणार आहे त्याचं कारण म्हणजे आज नोकरी करणं कदाचित तुम्हा आम्हा सर्वांसाठी एक वेगळा विषय ठरतो पण नोकरी न करता अनेकांच्या हाताला काम देणं ते म्हणजे स्वतःची कंपनी स्थापन करणं हे कुठेतरी एक इन्स्पिरेशनल इट सेल्फ अँड इन्स्पिरेशन असतं सरांनी ॲव्हेंचर ॲग्री टेक्नॉलॉजीज नावाची कंपनी नाशिकमध्ये स्थापन केलेली आहे आणि या कंपनीच्या माध्यमातून सबंध महाराष्ट्रभर पसरण्याचं काम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना गायडन्स देण्याचं काम आणि नवीन तरुणांच्या हाताला काम देण्याचं काम सरांनी केलेलं आहे एवढ्या यंग एजमध्ये सरांनी हा पुरस्कार आय थिंक मला असं वाटतंय सर तुमचं वय आता एक पंचेचाळीस च्या पंचे चा अराउंड असेल आणि एवढ्या कमी वयात सरांनी या लेवलपर्यंत कामगिरी केलेली आहे सर आपलं मनापासून आभार मनापासून कौतुक आणि आपल्या या चॅनलवर तुमचं स्वागत आहे सर आपल्या ऍव्हेंचर ऍग्री टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या जनतेची शेतकऱ्यांची कशी सेवा करताय सर्वप्रथम ऍग्रिकल्चरमध्ये जे आम्ही अकरावी बारावीपासून जे ज्ञान घेतलेलं आहे त्यानंतर कृषी महाविद्यालयातून बी एस सी एज्युकेशन घेतलं बरं त्यानंतर वालचंदनगर इंडस्ट्रीजमधून मी कृषी अधिकारी म्हणून काम केलं अच्छा उसाच्या हार्वेस्टरवरती काम केलं आम्ही वेगवेगळ्या साखर कारखान्यामध्ये जाऊन त्यानंतर आमचे एक व्हीजी पाटील सर होते त्यांच्या माध्यमातून मला आफ्रिकेला जाण्याची संधी मिळाली अरे वा ग्रेट मी गेला दोन हजार तीन साली बरं दोन हजार तीन साली मी आफ्रिकेला गेलो तिथून पुढे चार वर्ष आफ्रिकेमध्ये फार्म मॅनेजर या पदावरती मी काम केलं आफ्रिकेमध्ये कोणत्या ऑर्गनायझेशन मध्ये टांझानिया मध्ये नोबल अझानिया नावाची कंपनी होते नोबल अझानिया ग्रेट मोरोवर रिजन मध्ये मी कॉटन फार्मिंग वरती फार्म मॅनेजर म्हणून काम केलं बारा हजार एकर क्षेत्रावरती आम्ही कॉटन फार्मिंग करत होतो तर फार्मर्सच्या ज्या अडचणी आहेत सांगण्याचं तात्पर्य असं होतं की ऍक्च्युअल शेतीमधल्या ज्या अडचणी आहेत बर। शेतकऱ्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या मला तिथं फार जवळून पाहता आल्या कदाचित बर। ते क्लायमॅटिक कंडिशन्स वेगळ्या होत्या तिथल्या भौगोलिक अडचणी वेगळ्या होत्या फार्मर्सच्या अडचणी होत्या पण ती अडचण घेऊन ज्यावेळेस मी भारतामध्ये परत आलो तर शेतीसाठी जे आपण ज्ञान घेतलेलं आहे त्याच्यामध्ये वापरात असणारे खूप सारे जे केमिकल्स सा आहेत त्याचे दुष्परिणाम माझ्यासमोर होते म्हणूनच थोडस विषमुक्त शेतीकडे माझा कल वाढला आणि त्या अनुषंगाने दोन हजार दहा साली मी ऍग्रीकल्चरची जी कंपनी आहे ऍडव्हेंचर एग्री टेक्नॉलॉजी ही कंपनी माझे काही नाशिकचे पार्टनर्स आहेत त्यांच्यावर आम्ही चालू केली या माध्यमातून भारतभर वेगवेगळ्या पिकांवरती वेगवेगळ्या एरियामध्ये आम्ही विषमुक्त शेतीवरती काम केलं बर त्याच्यापैकी आज महाराष्ट्रामध्ये जे आपले वेगवेगळे हॉर्टिकल्चर क्रॉप्स आहेत बरोबर किंवा जे व्हेजिटेबल क्रॉप्स आहेत यामधल्या ज्या अडचणी आहेत मोस्टली कॅश क्रॉप आपलं जे सर्वात मोठं आहे शुगर केन त्याच्यामध्येही खूप साऱ्या अडचणी आहेत तर याच्यावरती काम करत असताना असं जाणवलं की शेतकऱ्यांमध्ये ज्या काही चुकीच्या धारणा आहेत की जेवढं जास्त खत टाकेल तेवढं जास्त उत्पन्न मिळेल ही चुकीची जी धारणा होती त्याच्यावरती बरच आम्हाला काम करण्याचा योग मिळाला कारण शेतीमध्ये जे आरोग्य आहे ते अति केमिकलचा वापर याच्यामुळं शेतीचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे बरोबर शेतीमधले जे आज मायक्रो ऑर्गॅनिझम्स म्हणतो आपण जीवाणू आहेत तर ते खूप कमी झालेले आहेत शेतीचा जो सामू आहे तो वाढत चाललेला आहे शेतीमधील जो खरा आत्मा असतो ऑर्गॅनिक कार्बन सेंद्रिय हो, हो। कर्ब आपण म्हणतो त्याची मात्रा अतिशय खालावलेली आहे त्याचबरोबर जे पर्यावरणाचा पर्यावरणामध्ये जे आपलं पोल्युशन वाढत चाललेलं आहे जे आपले मित्र किडे आहेत पॉलिनेटर्स म्हणजे आपण जसे मधमाशा आहेत यांच्यावरती केमिकलचे होणारे दुष्परिणाम हे सगळे आम्ही शेतकऱ्यांना शेतावरती जाऊन मागील पंधरा ते वीस वर्षापासून समजावण्याचा प्रयत्न करतोय करतोयचरच्या माध्यमातून धन्वंतर डिस्ट्रीब्युटर्स आहे त्यांच्या माध्यमातून आहे यश ऑर्गॅनिक्स आमची एक अजून तिसरी कंपनी आहे त्यांच्या माध्यमातून अशा वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही सांगितलं तिन्ही तुमच्याच फर्म नाही मी ॲव्हेंचर ही माझी फर्म आहे बाकी दोन फर्म मध्ये मी एग्रिकल्चर ऍडवायझर म्हणून काम करतो ओके ओके तर त्या माध्यमातून आम्हाला रूट लेवलवरती काम करण्याचा योग मिळाला बरोबर आणि त्याच्यातून फुल ना फुलाची पाकळी कारण शेती आणि शेतीचं आरोग्य असं एक दोन वर्षामध्ये आपण त्याला त्याची हेल्थ त्याल सुधारवू शकत नाही याच्यावरती मागील पन्नास शंभर वर्षापासून आपण केमिकलचा आघात केलेला आहे आणि त्याला सुधारवण्यासाठी आपल्याला आता पुढील परत पाच पंचवीस वर्ष त्याच्यावरती काम करावं लागणार आहे आपली कृषी विद्यापीठं आहात आहेत त्याचबरोबर शेती शाळा आहे वेगवेगळे सायंटिस्ट आहेत याच्यावरती खूप सारे काम चालू आहे आपले जे कृषी अधिकारी आहेत किंवा शासनाचे जे कृषी डिपार्टमेंट आहे त्यांच्या माध्यमातूनही खूप सारे काम चालू आहे तर त्यांच्या अनुषंगाने त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बऱ्यापैकी मातीच्या आरोग्यावरती काम करत आहोत जेणेकरून जसं आपण म्हणतो की कोणती आई जेव्हा एखाद्या बाळाला जन्म देते तिचं आरोग्य चांगलं असेल तर चांगलं बाळ सुदृढ बाळ जन्माला येईल जन्मा तसंच मातीचं आरोग्य जर चांगलं असेल त्याच्यामध्ये जर सेंद्रिय कर्ब चांगला असेल त्याच्यामध्ये सेंद्रिय कर्ब देणारे आपण जे वेगवेगळे घटक असतात वेगवेगळे जीवाश्म असतात मागील पिकांचे अवशेष असतात किंवा सेंद्रिय कर्ब वाढवणारे जे ऑर्गॅनिक कार्बन वाढवणारे घटक असतात हे सगळे टाकल्यानंतर आरोग्य सुधारतं आणि त्या आरोग्यानंतर जे बीज त्याच्यातून जर्मिनेट होतं त्याचं आरोग्य अल्टिमेटली चांगलं असतं आणि येणारे पेक हे इम्युनिटी घेऊनच जन्माला येतं म्हणून त्याच्यावरती येणारे रोग आणि किडीही कमी येतात बरोबर आणि त्याचा आपल्याला जो चांगला परिणाम होतो की त्याच्यावरती जे घातक केमिकल वापरले जातात त्याचं प्रमाण कमी होतं मिनिट तुम्हाला इंटरप्ट करतो ह्या मुळेच कदाचित का का प्रमाण वाढलेलं आहे अगदी बरोबर आहे कॅन्सरचं प्रमाण वाढण्याचं कारण म्हणजे केमिकल वापर जो जमिनीमध्ये केला जातो बर त्याचबरोबर जमिनीमध्ये आपले जे तन्नाशक वापरले जातात हो, हो। त्यांचे अंश किती पिढ्या ना पिढ्या त्या जमिनीमध्ये राहतात बरं मग आता हे जर आपल्याला कमी करायचं असेल कॅन्सरचं प्रमाण घटवायचं असेल शेतीचं चा आरोग्य चांगलं करायचं असेल किंवा मातीचं चा आरोग्य चांगलं ठेवलं तर तुम्ही आता म्हटलं की एकदम स्ट्रेंथ इम्युनिटीवाल पीक त्याच्यात येतं तर ह्यासाठी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी आज पहिलं पाहून काय उचललं पाहिजे सर्वात प्रथम शेतकऱ्यांना याची जाण झाली पाहिजे की आपल्याला केमिकल खतांचा वापर जो आहे तो अगदीच बंद करायचा नाहीये पण तो संतुलित करायचा आहे आपल्याला सेंद्रिय घटक टाकावे टाकायला त्याच्यामध्ये वेगवेगळे ग्रेन मॅन्युरिंग क्रॉप्स असतात तर ते पिकांची फेरपालट करता आली पाहिजे त्याच्यामध्ये सेंद्रिय कर्ब वाढवणारे जे वेगवेगळे घटक आहेत झाडांचा पाला पाचोळा असेल किंवा अगदी ऊसाचं उदाहरण घेतलं तर ऊसाचं जे पाचट असतं ते जाळण्याची प्रक्रिया खूप मोठ्या प्रमाणावरती होती आपण जर उत्तर भारतामध्ये पाहिलं तर त्याच्यामध्ये भात असेल किंवा गहू असेल त्या पिकांचे जे अवशेष आहेत ते पूर्ण जाळून टाकले जातात त्याच्यामुळे जमिनीचं आरोग्य अजून धोक्यामध्ये जात आहे आणि प्लस पर्यावरणामध्ये पोल्युशनचं प्रमाण वाढत आहे तर ते जाळण्याऐवजी आपण जर परत जमिनीमध्येच घातले गाडलं गाडलं गेलं तर त्याच्यामुळे जमिनीतलं सेंद्रिय आपोआप वाढतो आणि त्याच्यावरती आपल्याला जास्तीत जास्त काम करावं लागेल आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये शक्यतो बरेच जण पाण्याचा जो भाग आहे तिथे तर शेती उत्तम प्रकारे होतेच आणि या शेतीचा भाग म्हणून जे मोठ्या प्रमाणात जे उत्पादन उत घेतलं जातं ते ऊस या पिकाचं कारण मोठ्या प्रमाणावर कारखानदारी आहे आणि त्यामुळे ऊसाचं उत्पन्न मोठ्या प्रमाणात घेतलं जातं सरांचं सांगणं हेच आहे की तुम्ही जरी ऊसाची लागवड करत असाल तर ती सेंद्रिय पद्धतीनं करा शेतीचा जर तुम्हाला कस वाढवायचा असेल शेतीची गुणवत्ता वाढवायची असेल तर ती सेंद्रिय पद्धतीनं व्हावी आज या माध्यमातून आपण आपल्या स्क्रीनवरती सरांचा नंबर देखील शेअर करू सरांच्या कंपनीचा ॲड्रेस देखील शेअर करू मी महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना या माध्यमातून विनंती करतो की आपण आपल्या शेतीमध्ये सेंद्रिय पद्धतीने जर शेती केली शेतीची गुणवत्ता जर वाढवली तर होणारे जे दुष्परिणाम आहेत आरोग्यावरचे ते नक्कीच थांबतील आणि त्यामुळंच आपल्याला एक उत्तम आरोग्य देखील पुढे जाऊन लाभेल आणि तुमच्या शेतीची गुणवत्ता देखील वाढेल हेच आपल्याला सरांच्या या मेसेजमधून खरं तर सांगायचं आहे सर आपली जी ॲव्हेंचर ऍग्री टेक्नॉलॉजीज कंपनी आहे याची स्थापना आपण आफ्रिकेवरून रिटर्न आल्यावर केली का हां दोन हजार आठ साली मी आफ्रिकेवरून परत आलो बर त्यानंतर साधारण दीड ते दोन वर्ष मी एशियन ॲग्री टेक्नॉलॉजी या कंपनीमध्ये काम केलं बरं बरं त्याच्यामध्ये पूर्ण भारतामध्ये मला काम करण्याचा योग आला बरं आणि भारतातल्या शेतकऱ्यांच्या किंवा शेतीच्या ज्या अडचणी आहेत त्या मला जवळून पाहता आल्या बरं बरं त्या कंपनीतही असताना मी विषमुक्त शेतीवरतीच काम केलं बरं आणि त्याच्यानंतर आपल्याला असं वाटलं की आता आपल्या जवळचे जे महाराष्ट्रातले जे प्रामुख्याने शेतकरी आहेत त्याच्यावरती आपल्याला काम करण्याचा योग मिळायला पाहिजे त्याचबरोबर मला नाशिकमधील माझे दुसरे दोन मित्र भेटले त्यांच्याबरोबर मी टेक्नॉलॉजी ही कंपनी दोन हजार दहा साली स्थापना केली अच्छा म्हणजे तुमच्या बरोबर अजून दोन पार्टनर्स आहेत बरं म्हणजे असे तुम्ही ऑल टुगेदर स्थापना केली बरं सर नाशिक निवडण्याचं कारण मला समजेल का की ह्याची स्थापना नाशिकमध्ये का केली पुणे वगैरे असं नाही ठरवलं त्यावेळेस असं होतं की मी ज्या कंपनीमध्ये काम केलं ती कंपनी नाशिकची होती त्यामुळे तिकडचे जे नाशिक होता तो होता आणि द्राक्षाची शेती प्रामुख्याने आज देशामध्ये दे नाशिकचं नाव सर्वात मोठं आहे आणि तिथं रेसिडी फ्री फार्मिंगचा जो आपण कन्सेप्ट म्हणतो कारण तिथून सर्वात जास्त द्राक्ष एक्सपोर्ट केली जाते आणि कुठलेही घटक किंवा कुठलंही आपल्याला शेतीतील उत्पादन जर एक्सपोर्ट करायचं असेल तर ते नॉर्म्स जे आहेत त्या कुठल्याही पिकामध्ये कुठल्याही केमिकलचा रेसिड्यू नाही आला पाहिजे बरोबर तर हा कॉन्सेप्ट सर्वात अगोदर नाशिकमध्ये चालू झाला ग्रेट, ग्रेट। त्याच्यामुळे अशा वेगवेगळ्या ज्या कंपन्या आहेत त्या तुम्हाला प्रामुख्याने नाशिक येथे पाहण्यात मिळतील की ज्या सर्व सेंद्रिय उत्पादनांवरती भर देतात त्याच्यामध्ये दे वेगवेगळे दे बॉटॅनिकल एक्स्ट्रॅक्ट म्हणजे वनस्पती अर्कापासून आपण काही प्रोडक्ट्स बनवतो काही प्रोडक्ट्स बायोलॉजिकल असतात म्हणजे त्याच्यामध्ये वेगवेगळे फंगस किंवा वेगवेगळे फेवरेबल बॅक्टेरिया वापरले जातात जेणे जे, जे करून निसर्गाला कुठेही हानी न पोहोचवता जमिनीचं आरोग्यही आपलं सुधारेल जमिनीमध्ये आरोग्य सुधारत म्हणजे काय होतं की सेंद्रिय कर्ब वाढतोय ह्युमस वाढतोय आणि जमिनीमध्ये हे सारे जे घटक टाकलेले असतात केमिकलचे वारंवार मागील पन्नास वर्षापासून जे घटक टाकतोय तर त्याच्यामधले जे रेसिड्युअल इफेक्ट असतात ते फक्त मायक्रो ऑर्गॅनिझम जर वाढले जमिनीतले तरच कमी होईल जेणेकरून ते रेसिड्युस आपल्या भाजीपाल्यामध्ये पिकांमध्ये येणार नाही, नाही आणि कॅन्सरचं सर जर तुमच्या या कंपनीचे जे काही प्रोडक्ट्स आहेत तुमची जर हेल्प शेतकऱ्यांना घ्यायची असेल तर त्यांनी तुमच्यापर्यंत कसं पोहोचायचं आपले या कंपनीच्या माध्यमातून वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये आपले डिस्ट्रीब्युटर्स आपण नेमलेले असतात बरं बरं त्याच्यामध्ये डिस्ट्रीब्युटर्स आहेत छोट्या गावांमध्ये डीलर्स असतात आणि कंपनीचा तिथे आपण एक स्टाफ अरेंज केलेला असतो ज्याला आपण फील्ड ऑफिसर म्हणतो तर ते लोक त्या एरियामध्ये आपल्या कंपनीच्या प्रोडक्टची जाहिरात करत असतात वेगवेगळ्या ठिकाणी आपण डेमोज अरेंज करतो ते ऍक्च्युअल डेमोज मधून शेतकऱ्यांना रिझल्ट दिले जातात रिझल्ट्स आल्यानंतर आपण तिथं फील्ड डे अरेंज करतो म्हणजे छोट्या एरियामधील काही शेतकरी आपण बोलवतो त्या त्या, त्या गावामधील आणि त्यांना आपल्या प्रोडक्टचं माहिती रिझल्ट देतो आणि त्याच्यानंतर मग आपण शेतकऱ्यांची मोठी मिटिंग तिथले ग्रामसेवक असतील तिथले सरपंच असतील किंवा प्रगतशील शेतकरी असतील त्यांच्या माध्यमातून आपण मोठी मिटिंग अरेंज करतो आणि कंपनीचे जे प्रोडक्शन्स आहेत oh, oh. ते आपण तिथं सर्व लोकांना दाखवतो ॲक्च्युअल शेतीची गरज काय आहे आपल्या चुका कुठं होत आहेत ते आपण त्यांना समजावून सांगतो अगदीच प्रत्येक ठिकाणी केमिकल किंवा प्रत्येक ठिकाणी शेतकरी किंवा पर्यावरण हे जबाबदार नाही या सर्व घटकांना एका संतुलित प्रमाणात जर आणलं तर आपण शेतीकडे आरामशीर जाऊ शकतो प्रश्नच याच्यावरती आपण काम करतोय व्हेरी नाईस व्हेरी नाईस सर आपल्या या बाईटच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आणि लोकांना मी सांगू इच्छितो की खरं तर सरांचा विषय अतिशय सेन्सिटिव्ह विषय आहे अतिशय वेगळा विषय आहे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आजकाल प्रत्येकजणच आपल्या शेतीतून खूप जास्त उत्पन्न निघावं म्हणून जो रासायनिक खतांचा भडीमार चालू आहे ज्याच्या माध्यमातून वातावरणात होणारे बदल शेतीची ढासळणारी गुणवत्ता मातीचं ढासळणारं रूप तर आपण बघतोच आहे पण आपण आपलं दुखणं आपल्या सगळ्यांच्या अंगावर ओढवून घेतोय ते म्हणजे कॅन्सरसारखं दुखणं हे जर तुम्हाला थांबवायचं असेल ना तर खरं तर आपल्याला सरांच्या कंपनीचा त्यांच्या व्हिजनचा खूप मोठ्या प्रमाणात रिस्पेक्ट करणं गरजेचं आहे आपल्या स्क्रीनवरती आपण सरांच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये असणारे जे डिस्ट्रीब्युट्स सा, डिस्ट्रीब्युटर्स आहेत त्यांचे आपण नंबर्स देऊयात मी सगळ्यांना विनंती करेल की आपण जेवढं शक्य होईल तेवढ्या प्रमाणात यांना कनेक्ट व्हावं आणि यांच्या ऍडवाईस आपण घ्यावी यांच्या जे सेंद्रिय उपक्रम आहे जे म्हणजे विषमुक्ती शेती करण्यासाठी लागणारे जे उपाय आहेत त्याचा वापर आपण नक्कीच करू आपलं सगळ्यांचं आरोग्य बरोबर युट्यूबवरती आपला ऍग्रिकल्चर चॅनल आहे बर ज्याच्या माध्यमातून आपण या सर्वच गोष्टी चर्चा करतो लिंक आपण सगळ्यांना शेअर करूया शेअर जेणेकरून शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल सर आपल्या ऍडव्हेंचरेड टेक्नॉलॉजीज मध्ये आज किती लोक काम करतात माझ्याकडे साधारण लक्षात चाळीस ते मुलांचा स्टाफ मुलांचा काही मार्केटिंग मध्ये काम करत आहेत काही ऑफिस मध्ये आहेत आणि काही आपल्या फॅक्टरी मध्ये काम करतात. ग्रेट ग्रेट आणि सर आपला जो वार्षिक टर्न ओव्हर हो आहे आपल्या कंपनीचा सा तो साधारण किती पर्यंत साधारण आम्ही आता बारा ते पंधरा करोड पर्यंत टर्न ओव्हर आम्ही करतो. व्हेरी नाईस सर आज महाराष्ट्राची शेती विद्यालयामध्ये शिकलेले विद्यार्थी निकम सरांचे स्पेशली विद्यार्थी आणि तिथून स्वतःच अस्तित्व एक कंपनी ओनर म्हणून करणं अँड अंट्रप्रेनर म्हणून करणं आणि बारा ते चौदा कोटींचा टनो वार्षिकी गाठणं इट्स नॉट अ जोक म्हणजे तुम्ही समजू शकता की या गोष्टींना किती मोठं सामर्थ्य लागत असेल सामर्थ्याच्या जोडीला अजून एक गोष्ट मी म्हणा वाटते की ते म्हणजे नॉलेज डेडिकेशन परसेप्शन डिझायर ड्रीम्स या गोष्टी खरंच खूप मॅटर करतात आणि गुरुदत्त दामतोरे सरांच्या माध्यमातून तु, तु, तुम्हाला सर्वांना ह्या गोष्टी नक्कीच जाणवल्या असतील की सरांच्या व्हिजन किती मोठं असेल कारण आफ्रिकेवरून रिटर्न येणं आल्यानंतर एखाद्या कंपनीमध्ये परत काम करणं तिथून स्वतःला क्विट करणं आणि स्वतःच्या दोन सहकार्यांच्या साथीनं एका कंपनीची स्थापना करणं एक रुपयापासून चालू केलेला बिझनेस आज बारा ते तेरा कोटींपर्यंतचा बिझनेस दर वर्षाला करत असेल तर महाराष्ट्रात शिकणाऱ्या तमाम विद्यार्थ्यांसाठी इट्स अँड रिअली ऑनर अँड इन्स्पिरेशन टू वॉच दिस ब्लॉग मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की सरांना नक्कीच फॉलो करा आणि सरांच्या माध्यमातून सरांच्या यशोगाथेच्या माध्यमातून तुम्हाला सुद्धा महाराष्ट्रात तुमचं अस्तित्व तयार करण्याची नक्कीच खूप चांगली संधी मिळेल सर आपल्या मालजी शेती विद्यालयाचे आदरणीय निकाल सरांबद्दल आणि शाळेबद्दल आहे आता अकरावी बारावी आम्ही फलटण मध्ये केलेली आहे बर सरांबद्दल बोलण्या एवढे मोठे कोणतेही विद्यार्थी असू शकत नाही तरी आमची सर्वात अगोदर जी ईश्वरचरणी प्रार्थना असेल की सरांनी शतकपूर्ती लवकरात लवकर थँक्यू सर थँक्यू सर कारण so त्यांच्यासारखे जे गुरुजन आहेत बरोबर तर त्यांनी ग्रामीण भागातून येणारा जेवढा विद्यार्थ्यांचा वर्ग आहे बरोबर त्या सर्व विद्यार्थ्यांना जवळून सपोर्ट करणं बरोबर एक लोकल गार्डियन म्हणून त्या सरांनी आम्हाला सपोर्ट केला होता ग्रेट ग्रेट अगदी छोटस उदाहरण द्यायचं म्हंटल मी असंच एकदा लॉबी मध्ये फिरत होतो क्लास चालू असतो तर सरांची जी शिस्तप्रियता आहे तर ते बाहेर फिरायला लागले तर सगळे विद्यार्थी पटकन क्लासरूम मध्ये जाऊन बसायचे ही आदरयुक्त भीती होती त्यांनी मला जवळ बोलवलं आणि विचारलं की बाहेर का फिरत आहे म्हणजे जवळून प्रत्येक गोष्टीची चौकशी तर मला भूक लागली होती आणि मी नाश्त्याला गेलो होतो यायला उशीर झाला होता तर मग त्यांनी माझी एवढी विचारपूस केली की तुम्ही राहायला कुठं आहे कुठल्या एरियामध्ये राहतो मग तिथून परत इथपर्यंत कसा येतो हॉस्टेल आहे का की रूम आहे मेस कुठं आहे या सगळ्या जवळपास विचारणा ज्या आहेत एक प्राचार्य लेवलला असताना सुद्धा ते बारकाईनी लक्ष घालत होते त्याच्यामुळे ते, ते गुरुतुल्य जे आहेत त्यांचं आरोग्य आणि त्यांचं शतकपूर्ती व्हावी अशी ईश्वरच्या नक्कीच प्रार्थना असेल सर थँक्यू सो मच आज आपल्या बिझी शेड्यूलमधून आज आम्हाला एवढा वेळ दिला महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थ्यांना जे पुढे चांगले अँड ऑन्ट्रप्रिनर बनवू इच्छित आहेत बिझनेसमॅन बनवू इच्छित आहेत तुमच्यासारखं ब्रॉड विजन ज्यांना ठेवायचं आहे त्यांच्यासाठी तुम्ही यू आर रियली अँड इन्स्पिरेशन तुम्ही मला वेळ दिलात निकम सरांना एवढ्या शुभेच्छा दिल्यात आणि शाळेच्या आठवणी नक्कीच तुमच्या माझ्या माध्यमातून जागे झाल्या असतील अशा अपेक्षा आहेत तुम्ही वेळ दिल्याबद्दल आपलं मनापासून थँक्यू धन्यवाद आणि तुमची अशीच प्रगती होत राहू याच आमच्याकडून आपल्याला शुभेच्छा सांग yes. थँक्यू धन्यवाद